दो कदम पीछे नहीं हटे, 50 कदम नीचे गिरे है, पर फिर भी गिरे तो भी टांग ऊपर है.
पराभव अंतिम नाही, आत्मपरीक्षणातून आम्ही नवीन लढाई लढू.
त्याचबरोबर ते असं म्हणतायत की झुकना हमारी फितरत नहीं, दो कदम पीछे हटे, अगली छलांग लगाने को.
प्रणिती शिंदेंनी पत्र लिहिलंय.
दो कदम पीछे नहीं हटे है, दो कदम पीछे नहीं हटे, 50 कदम नीचे गिरे है, पर फिर भी गिरे तो भी टांग ऊपर है. अशा पद्धतीची भूमिका घेऊन जर आपण बोलणार असू तर मला वाटतं याच्यापेक्षा वेगळं काय असू शकतं? माझं काहीच म्हणणं नाही. काही खूप मोठ्या पॉलिटिशियन आहेत, दिल्लीच्या राजकारणामध्ये आहेत, राहुल गांधीच्या जवळ आहेत, तिथला अभ्यास खूप चांगला आहे आणि अशी एक नेता शहराला मिळाल्या की जे दिल्लीत बसून शहरातलं काम करतात, शहराच्या सगळ्या व्यवस्थेवर लक्ष ठेवतात. त्यामुळं एवढी दूरदृष्टी असलेल्या नेत्या या शहराला मिळाल्याचा आनंद आहे.
हो, करमाळ्यामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची युती होते अशी एक चर्चा आहे. संजय मामा देखील आपली भेट घेतली. करमाळ्यामध्ये संजय मामा शिंदेनी आपली भेट घेतली आणि भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती होण्याची चर्चा आहे. काय नक्की यामध्ये?
नाही, आमच्या दोघांच्या युतीचा प्रस्ताव समोर आला आणि आमची साधक बाधक चर्चा झालेली आहे. अंतिम निर्णय उद्या होईल, परंतु करमाळ्यापुरता जो विषय आहे तर आम्ही सोबत लढण्याचा निर्णय करतोय, अजून झालेला नाही. जर सगळं व्यवस्थित झालं तर करमाळ्यापुरता आमचा निर्णय होईल. बाकी ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्याच ठिकाणी युती होईल. ज्या ठिकाणी आमचं युती होणार नाही, खास करून अक्कलकोटमध्ये सचिन दादासोबत आमच्या कोणाची युती होणार नाही, आमचा सचिन दादा एकटा लढणार आहे. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी आपण युती होईल अशा ठिकाणी आपण करू, जिथं होणार नाही तिथं होणार नाही.